Yes news मराठीच्या दुपारच्या टॉप ट्वेंटी फाय बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
तो महामार्ग बंदच, पाणवलेल्या पूरग्रस्तांचे डोळे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीकडे.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
गेल्या तीन दिवसांपासून सोलापूर शहर आणि जिल्ह्यात पावसाने उघडीप दिली असली तरीही अजूनही सीना नदीकाठ पुरात अडकलाय. अनेक गावांचा पाण्याचा वेढा अजूनही कायम आहे. गेल्या तीस तासांपासून सोलापूर ते विजयपूर या महामार्गावरील वाहतूक हत्तूर गावापासून बंदच आहे. सोलापूर जिल्ह्यातील सुमारे दहा लाख एकरपेक्षा देखील जास्त शेती पिकांचं नुकसान झालंय. राज्यभरातील सत्तर लाख हेक्टरवरील पिके मातीसह वाहून गेली आहेत. संसार देखील उद्ध्वस्त झाल्यामुळे शासन कोणती ठोस मदत देणार याकडे राज्यभरातील शेतकऱ्यांचे आणि अतिवृष्टीने बाधित झालेल्या नागरिकांचे लक्ष लागलंय. आज मंत्रिमंडळाची बैठक होत आहे, त्यामुळे आज नक्की कोणते निर्णय होतील याकडे राज्यभराचे लक्ष लागलंय. आज सकाळी सीना नदीतील पाण्याचा प्रवाह पन्नास हजार क्युसेक इतका खाली आलाय. त्यामुळे आता पूर ओसरण्यास सुरुवात झाली आहे. गावातील दलदल आणि चिखल दूर करून गावे स्वच्छ करण्यासाठी आता सोलापूर झेडपी आणि जिल्हा प्रशासनाला खूप मोठे कष्ट घ्यावे लागणार. सोलापुरात दोन ऑक्टोबर रोजी दसऱ्यानिमित्त होणाऱ्या सीमोल्लंघन तसेच धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मिरवणुकीनिमित्त वाहतूक मार्गात करण्यात आला बदल. S T stand, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, doctor Babasaheb Ambedkar Chowk ते जुना एम्प्लॉयमेंट चौक हा रस्ता वाहतुकीसाठी राहणार बंद. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, सोलापूर मुंबई या विमानसेवेचे उद्घाटन पंधरा ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुंबईमधून करणार, तर हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ सोलापुरात येणार. सहा ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव, या निमित्ताने चार ते सात ऑक्टोबर दरम्यान सोलापूर ते तुळजापूर हा महामार्ग वाहतुकीसाठी चार दिवस राहणार बंद. थकबाकीदारांचा टॅक्स वसूल करण्यासाठी सोलापूर महापालिकेने सुरू केलेल्या अभय योजनेत पंचवीस हजार मिळकतदारांनी भरला पंचेचाळीस कोटींचा टॅक्स. आज शेवटचा दिवस, मात्र अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर आणखी एक महिन्यांची मुदतवाढ देण्याची नागरिकांची मागणी. सोलापूर शहर आणि ग्रामीण भागातील ज्या नागरिकांच्या घरात पाणी गेले त्यांच्या खात्यावर आजपासून शासनाच्या माध्यमातून मिळणार दहा हजार रुपयांची मदत.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध. आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, सोलापूर. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक.
स्टंटबाजी आणि प्रसिद्धीबाजी करणाऱ्या पुढाऱ्यांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सल्ला, प्रशासनाचे खच्चीकरण होईल असे काम करू नका. महापुरामुळे वाहून गेलेल्या तसेच नुकसान झालेल्या रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्यासाठी सोलापूर डीपीडीसी मधून देण्यात आला चार कोटींचा निधी. सोलापूर झेडपीतील बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढणाऱ्यांची होणार चौकशी, तीन ऑक्टोबरपर्यंत अहवाल सादर करण्याचे झेडपी सीईओ कुलदीप जंगम यांच्या सूचना. सोलापूर शहरातील बेगमपेठेत राहणाऱ्या अमीर अखलाक दिना याच्याजवळ आढळले एकोणतीस ग्रॅम मेफेड्रॉन, पोलिसांनी केली अटक, तीन ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची माहिती. दोन पिस्तुले आणि दहा काडतुसे बाळगणाऱ्या सोलापुरातील कुंभारी येथील सचिन झगडघंटे आणि नवी विडी घरकुल येथील फरहान शेख या दोघांना पोलिसांनी केली अटक. सोलापूर शहरातून वाहणाऱ्या आदिला नदीच्या खोलीकरणाबाबत आणि रुंदीकरणाबाबत तसेच अतिक्रमणाबाबत पुन्हा महापालिका आयुक्तांना देणार सूचना, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. महापुरामुळे अनेक गावांचा संपर्क तुटल्यामुळे तसेच रस्ते बंद झाल्यामुळे सोलापूरच्या एस टी विभागाला नव्वद लाखांचा फटका. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून पावसाने उघडीप, पूरग्रस्त आणि अतिवृष्टीने बाधित झालेल्या नागरिकांना मिळतोय दिलासा. सोलापूर विद्यापीठाने परीक्षेचे अर्ज भरण्यास तेरा ऑक्टोबरपर्यंत दिली मुदतवाढ.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, सोलापूर. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, सोलापूर.
महापुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक ट्रान्सफॉर्मर वाहून गेल्यामुळे तसेच विद्युत पूल वाहून गेल्यामुळे महावितरणचे झाले तीस कोटींपेक्षा जास्त नुकसान. लांबोटीत महावितरणच्या कर्मचाऱ्यांचे धाडस, कर्मचाऱ्यांनी पंधरा गावांचा वीज पुरवठा केला पूर्ववत. तेहतीस केव्ही मेन लाईनवरील जंप तुटल्याने वीज झाली होती खंडित. दुर्गाष्टमीनिमित्त तुळजापुरात आज महिषासूर मर्दिनीची अलंकाररूपी पूजा मांडण्यात येणार. साताऱ्याचा शाही दसरा यंदा साधेपणाने, उत्सवाचा खर्च पूरग्रस्तांच्या मदतीसाठी देणार, खासदार उदयनराजे भोसले यांचा ऐतिहासिक निर्णय. कोयना धरण परिसराला पुन्हा भूकंपाचा धक्का, तीन पूर्णांक चार रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपाची नोंद, याच वर्षात तिसऱ्यांदा नोंद, चिंता वाढली.
Kia, movement that inspires.
बारावी बोर्डाच्या परीक्षेचे अर्ज भरण्यासाठी आज असणारी अंतिम मुदत राज्यातील पूरपरिस्थितीमुळे वीस ऑक्टोबरपर्यंत वाढवली. मुंबईतील सिद्धिविनायक संस्थेकडून पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला दहा कोटींची देण्यात आली मदत. दसऱ्यानिमित्त मनोज जरांगे पाटील यांचा नारायणगडावर साडेतीनशे एकरवर तर पंकजा मुंडे यांचा बारा एकरांवर होणार दसरा मेळावा. राज्य सरकारच्या चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघाने राज्यातील साडेतीन लाख कर्मचाऱ्यांचे एक दिवसाचे वेतन म्हणजे सुमारे पन्नास कोटींचा धनादेश पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री निधीला दिला. महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेला आज दुपारी गुवाहाटीमध्ये होणार प्रारंभ. पहिल्या दिवशी भारत आणि श्रीलंका यांच्यात सामना. दोन नोव्हेंबरपर्यंत आठ संघांमध्ये होणार एकतीस सामने.